तर मित्रांनो, आपण अ, पंजाबमध्ये आलो आहे आणि लस्सी लस्सी नाही पिणार तर कसं होणार? तर मोठी लस्सी तर जाणार नाही, म्हणून तर आपण हाफ लस्सी मागवली आहे. एकदम ओरिजिनल टेस्ट जे मुंबईमध्ये भेटते त्याच्यापेक्षा जबरदस्त आहे.
नमस्कार मंडळी, मी अजित आणि स्वागत आहे आजच्या एका खास व्लॉगमध्ये. आज मी आलो आहे अमृतसरमधल्या प्रसिद्ध गोल्डन टेम्पलमध्ये आणि हो, ही माझी तिसरी वेळ आहे इथे. पण तरीही दरवेळी गोल्डन टेम्पलमध्ये आल्यानंतर मनात एक वेगळी शांतता मिळते. मी पहिल्यांदा इथे आलो होतो तेव्हा मनात खूप एक्साइटमेंट होती. दुसऱ्या वेळेला या ठिकाणाची स्पिरिच्युअलिटी जाणवली आणि आता तिसऱ्यांदा आल्यानंतर मला जाणवते की हे ठिकाण फक्त मंदिर नाही, तर एक अनुभव आहे.
तर मित्रांनो, आपण आता गोल्डन टेम्पलला चाललेलो आहे आणि तसंच आपण वाघा बॉर्डरला जाणार आहे. आता आपण निघालो आहे बदरपूर बॉर्डरमधून. अ, सुशील आणि अ, आपला एम डी, आम्ही तिघं जण चाललेलो आहे. आता आम्ही चार नंबर गेटवरून एक्झिट करतोय. आम्हाला जायचं होतं पाच नंबरला, पण ते आता बंद असल्यामुळे आम्ही चार नंबर गेटने एक्झिट करतोय मेट्रोच्या. तर चला, तुम्हाला पुढे मी बस स्टँड वगैरे दाखवतो, कुठून बस मिळेल आणि काय आहे ते सगळं पुढे तुम्हाला कळेलच.
हे आपले अजित भाई काय खाणार नाहीत.
क्यों क्यों नहीं खाएंगे?
त्यांचा आज उपवास आहे.
अच्छा, भाई का उपवास है क्या? चलो ठीक है, ये रात वाला उपवास है मेरे भाई के.
आणि एम डी भाईंनी खास एग रोल मागवलाय.
देखते हैं यहाँ का दिल्ली का कैसा एग रोल देता है. अभी ऑर्डर किया हमने.
तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता, काश्मीरी गेटच्या ब्रिजच्या जवळ हे सगळे स्ट्रीट फूड आहे. तर तुम्हाला जर अ, दिल्लीमधले जर स्ट्रीट फूड खायचे असेल तर तुम्ही बघू शकता. तुम्हाला दाखवतो. अंकल, ये क्या है? हाँ, खस्ता कचौरी. क्या- कैसा है प्लेट?
दस के बीस के.
दस का है, बीस का है? अच्छा.
अब कुछ कीजिएगा नहीं ना तो हम लोग के
क्या गरीब आदमी है भाई. नहीं नहीं, वैसा नहीं. ठीक आहे. तर मित्रांनो, आपण आता एक प्लेट घेऊन बघूया. तर तुम्हाला खाऊन दाखवतो कशी आहे टेस्ट. इसे क्या बोलते हैं अंकल ये?
ये आलू की सब्जी है.
अच्छा, आलू की सब्जी आहे. अं, मित्रांनो, हे बघा, हे कचोरी आणि अं, थोडे अं, बटाट्याची भाजी आहे. मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो.
मस्त आहे.
परमजीत है एंड अगर आप अमृतसर जा रहे हैं तो Golden Temple घूमिएगा।
हाँ हाँ
Golden Temple के pass ही एक एक ज्ञानी लस्सी वाला, उधर जरूर जाइएगा।
हाँ हाँ
फिर वाघा बॉर्डर, वाघा बॉर्डर दुर्गियाना मंदिर है एक वहाँ पे।
हाँ हाँ
फिर अगर आपको ऑथेंटिक शॉपिंग करनी होगी, पास में जलियांवाला बाग भी है, पार्टीशन म्युजियम है उधर।
हाँ हाँ
फिर वॉर मेमोरियल है एक, हाँ वॉर मेमोरियल देखिएगा।
वॉर मेमोरियल.
और वॉर मेमोरियल के साथ बस इतना अमृतसर है।
हाँ
अगर टाइम मिला, एक साडा पिंड एक जगह है, रेस्टोरेंट कम विलेज, वो ऑथेंटिक पंजाब का कल्चर आपको पोर्ट्रे करके दिखाएंगे।
ओके ओके
तो थोड़ा सा उसकी कॉस्ट सेवन हंड्रेड है, सेवन हंड्रेड है बट उस इंक्लूडिंग डिनर है वो, ठीक है, तो वो भी देख सकते हैं आप, वो अच्छा।
अच्छा,
ठीक है, चलिए, thank you.
thank you. मित्रांनो, आम्ही इथं पाच नंबर गेटच्या इथे बसलेलो आहे मेट्रो स्टेशनच्या. आम्ही मित्रांनो तुम्ही बघू शकता हे पाठी पाच नंबरचं जे गेट आहे इथे तुम्हाला ब्रिज दिसेल. आता मी तुम्हाला दाखवेल. इथे सगळ्या सगळ्या बसेस थांबतात, ट्रॅव्हल्स वगैरे. बघू शकता इथे सगळ्या या लाईनीमध्ये सगळ्या बस उभ्या राहतात. तर आपल्याला इथेच थांबायचं आहे. मोबाईलवरती बोलता बोलता तुमचा मोबाईल चोरीला जातो, तर त्याची तुम्ही काळजी घ्या.
ये हमारी बस आ चुकी है,
मित्रांनो, आता आपण बसमध्ये चढलेलो आहे. ही आपली जी बस आहे आर एस यादव म्हणून आहे, खूप चांगली आहे बस, ए सी आहे आणि आपण आठ तासात प्रवास करणार आहे. आणि ही मध्ये कुठे थांबणार नाही जेवायला वगैरे किंवा कुठलाही हॉल्ट नाही आहे. हे डायरेक्ट आपल्याला आता डायरेक्ट अमृतसरमध्ये आपलं थांबणार आहे आणि आपण थेट आता अमृतसरला भेटूया. तोपर्यंत तुम्ही या बसचा ओव्हरऑल लुक बघा आणि सिटिंग अरेंजमेंट कशी आहे काय आहे ते तुम्हाला मी आता दाखवतो. चला. अच्छा
लुधियाना साढ़े तीन बजे, साढ़े तीन चार बजे शहरपुर चौक। दो इसमें आ जाओ आप, एक इसमें आ जाओ।
बस के अंदर आ गए। काफी देर इंतजार करना पड़ा, लेकिन टाइमिंग है, बस का टाइमिंग है, जो टाइमिंग पे था वो टाइमिंग पे आ गया। फिलहाल देखो हम लोग का सीट भी कंफर्म हो गया, हम लोग को सीट मिल गया है। हम लोग का तीन इधर ही है, दो इधर है, बाजू में एक है सीट है, बाकी सब मस्त है, एयर कंडीशन है। आर एस यादव बस का नाम है, जो कश्मीरी गेट से पाँच नंबर गेट के पास आती है, वो फुल टाइमिंग है। और बाकी ये दिल्ली का क्लाइमेट ऐसा है कि थोड़ा ठंड है, कहीं अगर सफर कर रहे हो तो ऐसा ब्लैंकेट वगैरह कुछ लेके ही। मॉर्निंग में भी काफ़ी ठंड पड़ती है और जैसे ही शाम के सात आठ बजने लगते हैं तो थोड़ा थोड़ा महसूस होने लगता है, ठंडी ठंडी हवा चलने लगती है।
मित्रांनो, ही आपली सीट आहे, तुम्हाला दाखवतो. बघा, ही पूर्ण ए सी आहे आणि सिटिंग अरेंजमेंट चांगली आहे याची.
फाइनली भाई हम लोग बस में आ गए हैं, एक नंबर भाई। बाकी नज़ारा भी एकदम मस्त है,
एक नंबर वाताने को लेकर
तर आता बसलोय आम्ही. आहे मस्त मोठी सीट आहे आणि गादी वगैरे चांगली आहे, जबरदस्त लाइटिंग वगैरे चांगली आहे अशी.
फुल एयर कंडीशन बस,
हा, ए सी बस आहे. हे हे- हा दरवाजा पण बंद होतो, बघू प्रायव्हसीसाठी.
लॉक, फुल्ली लॉक.
चांगली गोष्ट.
यहाँ का आपको मैं अंदर जो अंदर सीट है वहाँ का मैं आपको कुछ फीचर बताता हूँ, कैसा क्या है नहीं है। ये देखो हाइट ऐसा है कि आप आराम से बैठ सकते हो, लेट सकते हो, कोई दिक्कत नहीं है। ये हमारे अजीत भाई हैं और ये हमारे सुशील भाई हैं। तो कुछ बातें थी यहाँ की मैं बताता हूँ। यहाँ पे कैसा है कि आप यहाँ पे दिया गया पोर्ट दिया गया है डेटा केबल का, आप यहाँ पे मोबाइल चार्ज कर सकते हो, ऐसा है, दो पॉइंट दिया गया है।
दो
और यहाँ पे एसी का है स्विच, आप मतलब मतलब कैसा कैसे आपको चाहिए उस हिसाब से आप कर सकते हो, इसको सेटिंग कर एडजस्ट कर सकते हो। और यहाँ पे एल ई डी लाइट लगा हुआ है, आप इसको चाहो तो नाइट विजन पे कर सकते हो। ये ऐसा स्विच यहाँ पे स्विच है, यहाँ पे कर सकते हो। और यहाँ पे है एक, यहाँ पे एक पॉइंट दिया गया है चार्जिंग का, तो आप यहाँ पे चार्ज कर सकते हो। और यहाँ पे दो मोबाइल का एक दिया गया है बॉक्स, आप यहाँ पे मोबाइल रख सकते हो सेफली। और यहाँ पे दिया गया है, यहाँ पे आप छोटा मोटा सामान कुछ बैग वगैरह ऐसा कुछ रख सकते हो। बाकी ठीक है, यहाँ पे एकदम फुल सेफ है, एकदम सेफली, एकदम फुल कंफर्टेबल है, बाकी कोई दिक्कत नहीं है। और कुछ कहना चाहेंगे अजीत भाई आप?
फक्त कोविडमुळे इथे ब्लँकेट आणि अ, हे प्रोव्हाइड नाही करत आहे. बाकी पाण्याची बॉटल इथे दिली आहे त्यांनी आम्हाला पाणी. बाकी सगळं व्यवस्थित आहे आणि एकदम मस्त आहे बस, एकदम एक जबरदस्त आहे.
और टाइमिंग क्या क्या बोलेंगे, वो टाइमिंग एकदम जो फिक्स है, वो कुछ एक मिनट भी रुकते नहीं ये लोग, मतलब ऐसा क्या है?
हाँ, कैसा है कि अ, जो बस है वो एक्चुअल दस से मतलब साढ़े दस बजे आती है, तो कभी कभी ट्रैफिक में फंस जाती है तो आगे पीछे टाइम हो जाता है. बट आप इधर आके आधा घंटा पहले ही रुके हो तो ये बस ज़्यादा से ज़्यादा दो मिनट या मतलब अ, पाँच मिनट से ऊपर आपको होल्ड नहीं करेगी, वो निकल जाएगी. आपको दो से तीन चार बार कॉल करेगी, आपने कॉल अटेंड नहीं किया तो आपको वो छोड़ के चली जाएगी. तो उसका थोड़ा ख्याल रखिए, बाकी सब बढ़िया है.
दिल्ली तो हम लोग आए हुए दो तीन दिन हुए हैं, फिलहाल हम लोग को थोड़ा छुट्टी मिला तो सोचे हम लोग चलो अमृतसर का टूर कर लेते हैं, देखते हैं अभी क्या होता है। बहुत सारी जगह घूमने का है, वहाँ पे जाएंगे, फिलहाल देखते हैं क्या होता है, कल जाने के बाद पता चलेगा। और इसका टाइमिंग है रात के साढ़े दस बजे से है और सुबह में हम लोग को छः बजे छोड़ देंगे, हम लोग वहाँ उतरेंगे।
फिर थोड़ा फ्रेश व्रेश होएंगे, फिर वहाँ घूमेंगे और देखते हैं। और रास्ते में हमारी एक ये पंजाबी भाई थे, उससे मुलाकात हुई, उसने बताई दो तीन जगह बताई कि यहाँ पे जाने का, और वहाँ का एक दाल कुच्चा बोलते हैं खाने का, तो बोले भाई वहाँ जाना तो जरूर ट्राई करना। देखेंगे हम लोग सुबह में फिर बताएंगे हम लोग कैसा टेस्ट है। और फिर दो तीन जगह बताया और बाघा बॉर्डर बोला। और आप लोग को एक बात बताना था, और हम लोग जब निकले कश्मीरी गेट से तो हम लोग को पाँच नंबर गेट जाना था, तो वहाँ से अंदर बंद था, तो हम लोग को चार नंबर जाना पड़ा, फिर चार नंबर से घूम करके पाँच नंबर गेट की तरफ आना पड़ा। तो वहाँ पे ऐसे हम लोग बैठे थे, शूट कर रहे थे, तो वहाँ पे एक चाय वाले भाई थे, वो बोल रहे थे कि ऐसे शूट मत करो, तो मतलब किसी हाईवे मतलब रोड के ऊपर, क्योंकि ऐसा कैसा कि तो बंदे लोग आते बाइक से आते और कुछ कैमरा वैमरा जैसे आप कॉल कर रहे हो, अगर आपको कॉल करना है तो आप साइड में जाकर आराम से कॉल करो, नहीं तो ऐसा रहता है कि यहाँ पे मतलब आते रहते पब्लिक, बाइक से आएंगे फिर आपका मोबाइल जो भी रहे उड़ा के लेके चले जाते हैं।
तर मित्रांनो, आता वाजलेत अ, अकरा, अ, झोपायची वेळ झालेली आहे, खूप थकलेलं आहे. तर आपण थेट आता डायरेक्ट अमृतसरला भेटूया सहा वाजता किंवा साडेसहा वाजता, जसे बस च्या स्पीडवरती आहे. आपण डायरेक्ट फ्रेश होऊन डायरेक्ट गोल्डन टेम्पलला भेटू तुम्हाला सहा वाजता. चला. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आम्ही इथं अमृतसरच्या बस स्टँडला उतरलेलो आहे. आता सकाळचे वाजलेत अ, साडेसहा, बघू शकता. तर बसलेत, आता तयारी करतो आम्ही. आम्ही इथून रिक्षा पकडून डायरेक्ट गोल्डन टेम्पलला जाऊ. हे बघू शकता तुम्ही बस स्टँड, इथेच अ, उतरवते तुम्हाला आणि इथून तुम्हाला अ, सायकल रिक्षा, ऑटो रिक्षा या सगळ्या इथून तुम्हाला मिळतात या अशा.
बच्चा आ जाओ. बसणार कुठे आहे तिसरा?
बस बस.
छोड़ दे बैग, छोड़ दे बैग, छोड़ दे बैग, थोड़ा ऊपर ऊपर, थोड़ा थोड़ा सा चल बैठ गया.
हा, चलो चलो चलो.
वाव.
मित्रांनो, आता सायकल रिक्षा घेतलेली आहे आणि चाललो आता आपण.
पेंडल रिक्षा.
थंड वातावरण आहे. काय बोलताय, सही आहे ना?
एकदम भाई, ठंडा वातावरण, एकदम खुली खुली जगह, खुला आसमां. बस चले अपन टेम्पल की तरफ.
इथून आता आम्ही एक अ, पाच दहा मिनिटात पोहोचू टेम्पलला.
अपने पास बहुत सारा ऑप्शन था, लेकिन हमने एक ऑप्शन चुना, पेंडल रिक्शा.
हैंडल रिक्शा
थोड़ा खुला था, बोला चलो थोड़ा एंजॉय करते कुछ अलग, क्योंकि यहाँ पे ऑटो भी अवेलेबल था और बैटरी रिक्शा भी अवेलेबल था. तो हम लोग ने अलग ही थोड़ा चूज किया, बोले चलो कुछ देखते कुछ अलग ही मजा लेते. काफी टाइम के बाद हम लोग को बैठने को मिला, क्योंकि अपने हाँ, मुंबई में ऐसा तो है नहीं कि हाँ ऐसा बैठने को मिलेगा, ऐसा रिक्शा विक्शा बहुत कम मिलता है, ना के बराबर। एक परसेंट मिल गया तो बहुत है, नहीं तो ऑटो ही चलता है वहाँ।
तर आम्ही बसमधून उतरल्यावरती अ, ही जी रिक्षा पकडली आहे, इथून फक्त दहा मिनिटाचं अंतर असेल मला वाटतं आणि आम्ही चाललो आहे. हा चौक आहे. तर मित्रांनो, आम्ही इथे अमृतसरमध्ये <clears throat> हे या हॉटेलमध्ये राहतो, the red. इथे आम्ही आता आंघोळ करून वगैरे फ्रेश होऊन आता अ, निघणार आहे. तर तुम्हाला हॉटेल दाखवतो मी कसं आहे काय आहे. तर बघू शकता तुम्ही, हे हॉटेल आहे. आपण तिसऱ्या फ्लोअरवरती रूम घेतलेली आहे. तर आता आपली सगळ्यांची आंघोळ वगैरे झाली आहे, आता निघायच्या तयारीत आहे आपण. आणि वातावरण एकदम थंड आहे, जबरदस्त आहे. तुम्हाला आता पुढे दिसेलच. हे बघा, हा हा रूम आहे. इथे तयारी चालू आहे यांची.
Oh boy.
तर सगळे आपल्या तिघे जण आम्ही फ्रेश झालेलो आहे. तर निघू थोड्या वेळात डायरेक्ट गोल्ड गोल्डन टेम्पलला, तिकडे भेटू आपण. चला.
फाइनली हम लोग तैयार हो गए Golden Temple जाने के लिए और यहाँ पे हमारे सुशील भाई हैं और अजीत भाई। और फाइनली हम लोग एक घंटे के लिए रूम लिए थे, जिसका रेंट हम लोग से फोर हंड्रेड लिया गया है। यहाँ पे सब कुछ गीजर वगैरह सब कुछ गीजर था, गरम गरम पानी आ रहा था। तो फाइनली अभी अमृतसर में है और यहाँ से हम लोग रूम से निकलेंगे, जस्ट पाँच मिनट में निकलेंगे Golden Temple के लिए और देखते हैं, चलते हैं, मिलते हैं फिर Golden Temple में।
चलो Golden Temple.
चला मित्रांनो.
हाँ, सुबह का टाइम है, ठंडी ठंडी हवा है चल रही है, बहुत सुकून, काफ़ी अच्छा महसूस हो रहा है। यहाँ पब्लिक उतनी है नहीं, फिर भी तो थोड़ा दूर रुके थे फ्रेश होने के लिए। फिलहाल हम लोग निकले हैं अभी Golden Temple जाने। हम लोग यहाँ पे रुके हैं चाय पीने के लिए और यहाँ का दाल कुलचा काफ़ी फेमस है। और हम लोग तो अभी टेस्ट नहीं किए फिलहाल। और यहाँ पे आप देख सकते हैं, यहाँ पे देख सकते हैं। क्या बोलते हैं इसको, क्या बोलते हैं?
को अमृतसरी नान बोलते हैं।
नान.
अमृतसरी नान बोलते हैं इसको, फेमस नान।
अच्छा, यहाँ का फेमस है क्या?
फेमस नान यहाँ का।
अच्छा।
मित्रांनो, हा मेन एंट्रन्स आहे इथं आतमध्ये गोल्डन टेम्पलला जायला आणि इथे समोर गाडी पार्किंग लागते. इथे पण आहे समोर त्या साईडला, इथे पार्किंग आहे आणि इथे समोर पार्किंग आहे. तर चला या, तुम्हाला मेन एंट्रन्स दाखवतो. हे तुम्ही बघू शकता, इथे मार्केट आहे. इथे तुम्हाला खायला प्यायला सगळं इथे भेटेल या लाईनीमध्ये आणि इथे पण समोर आहे. बघू शकता, हे माझ्या मागे जालियनवाला बाग आहे. तर आता बंद आहे. तर आता आपल्याला गोल्डन टेम्पलला जायचं आहे. तर हा रस्ता आहे, तर चला निघूया आपण. बघू शकता, आज अं, रविवार असल्यामुळे खूप गर्दी आहे. बाकीच्या दिवशी गर्दी नसते. आणि गोल्डन टेम्पलच्या आजूबाजूलाच अं, खूप सारे शॉप आहेत इथे. मित्रांनो, आता इथून सरळ पुढे जायचं आपल्याला, जालियनवाला बाग आहे आणि राईट साईडला राईट साईडला Golden Temple आहे. तर चला तुम्हाला दाखवतो. ते सगळे दुकान आहेत ना, त्यांचे बोर्ड एकाच कलरचे आणि एकाच रंगाचे आहेत, सगळे सेमच आहेत.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता माझ्या मागे आता Golden Temple तुम्हाला दिसत आहे. आतमध्ये गेल्यावरती तुम्हाला दिसेल. इथे तुम्हाला समोर अ, तुमची बॅग आणि अ, हे चप्पल वगैरे किंवा बूट तुम्हाला ठेवायची सुविधा आहे. तर चला तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आता आम्ही एंटर करत आहे आतमध्ये. आमची बॅग वगैरे, शूज वगैरे आम्ही आतमध्ये ठेवलेले आहे. तर चाललो आता आतमध्ये. मेन एंट्रन्स तुम्हाला दाखवतो. अ, आता खूप बऱ्यापैकी गर्दी झालेली आहे. कोविडमुळं सगळं चालू झालं असल्यामुळे सगळं चालू आहे. आता बघू शकता, बऱ्यापैकी गर्दी आहे. Golden Temple आहे, बरीच गर्दी आहे इथे. तर मित्रांनो, आपला गोल्डन टेम्पलचं लांबूनच दर्शन झालेलं आहे. तर आता आपण बाहेर आलेलो आहे. तर आता आपण पुढचे जे म्युझियम आणि त्याच्यानंतर वाघा बॉर्डर, बरेच काही पॉईंट्स आहेत, आपण ते कव्हर करणार आहे. तर चला आता आपण निघूया आपण पुढे. अं, मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे बघू शकता, शनीचं मंदिर आहे. गोल्डन टेम्पलच्या इथेच जवळ आहे. पुरातन काळातलं वाटतं. अं, लिहिलेलं आहे प्राचीन श्री शनिदेव मंदिर, बघू शकता. तर अं, मित्रांनो, आता आम्ही निघालो आहे.
अ, मित्रांनो, आमचा अमृतसरचा अ, कुलचा नान अ, आलेला आहे. मग आता टेस्ट करून बघूया. आणि एवढा बघा मक्खन बटर एवढा दिलेलं आहे भरभरून. कसं वाटतं तुला सुशील? मस्त आहे.
छान टेस्ट है, मस्त टेस्ट है.
और अ, मुझे एम डी
अभी चेक करना बाकी है, अभी देखते हैं,
बताओ जरा खा के बताओ.
चेक करते हैं.
सही है.
अच्छा टेस्ट है.
अ, चला मित्रांनो, आता आम्ही खाऊन घेतो, नंतर भेटू आपण. तर मित्रांनो, आपण अ, पंजाबमध्ये आलोय आणि लस्सी लस्सी नाही पिणार तर कसं होणार? तर मोठी लस्सी तर जाणार नाही, म्हणून तर आपण हाफ लस्सी मागवली आहे. एकदम ओरिजिनल टेस्ट जे मुंबईमध्ये भेटते त्याच्यापेक्षा जबरदस्त आहे. आणि हा कुलचा, आलू कुलचा, गोबी सगळं मिक्स, एक नंबर टेस्ट आहे. तर मित्रांनो, हा बटाट्याचा म्हणजे आलू पराठा एकदम गरम गरम, त्याच्यासोबत ही दही आहे. तशी तर आपण लस्सी मागवली आहे, एकदा दही टेस्ट करून बघूया. दहीची पण टेस्ट जबरदस्त आहे. आणि पराठा खाऊन बघतो, गरम गरम आहे बघा, वाफ येते, मस्त आहे. तुम्ही नक्की आला तर इथे टेस्ट करा, कुठेही कुठेही जाऊन करा. गरम आहे जरा. मित्रांनो, हे बघा आपलं बिल जे आहे- झालेलं आहे तीनशे नव्वद रुपये तिघांचे, लस्सी वगैरे, पराठा, कुलचा. तो मित्रांनो बघा, इथे समोर अ, जालियनवाला बाग आहे, त्या समोरची जी लेन आहे इथे तुम्हाला आहे ना, तुम्ही Golden Temple मधून दर्शन करून आल्यावरती तुम्हाला कुलचे, पराठे, दही, लस्सी या लाईन मध्ये तुम्हाला बरेच रेस्टॉरंट मिळतील की तिथे तुम्हाला अ, खाण्याची सुविधा आहे. असे बरेच खूप रेस्टॉरंट आहेत फेमस, पण जर जवळपास पाहिजे नसेल तर या लेनमध्येच तुम्हाला मिळेल, तर तुम्ही बिंदास जाऊन खाऊ शकता.